हाय हॅलो, SM क्रिएशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण इथे मेथीच्या भाजीचे पराठे बनवणार आहोत. म्हणू शकता किंवा तुम्ही धपाटे पण म्हणू शकता किंवा दशम्या पण म्हणू शकता. तर इथे मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 1 वाटी हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यात जिरे, ओवा, मीठ टाकून घ्यायचे आणि याला असं छान मळून घ्यायचे. तर आता आपण इथे जिरा 1 चमचा टाकलेला आहे, ओवा 1 चमचा टाकून घेतलेला आहे आणि इथे हिरवी मिरची आणि लसूण असा बारीक कट करून घ्यायचा आहे किंवा ठेचून घेतला तरी चालतो. तर इथे हिरवी मिरची मी स्वच्छ धुवून घेतली आहे, 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, इथे बघू शकता. आता याला आपण असं खलबत्त्यामध्ये बारीक ठेचून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण 4-5 हिरव्या मिरच्या, 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि थोडे अर्धा चमचा जिरे असं बारीक थोडं जाडसर दळून घ्यायचं आहे. इथे मी methichi Bhaji अशी बारीक कापून घेते, इथे बघू शकता अशा पद्धतीने कापून घ्यायची स्वच्छ धुवून. इथे बघू शकता आपण असं छान बारीक methichi Bhaji कापून घेतलेली आहे. आता आपण ह्या पिठामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं एकत्र. त्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकली, 1 चमचा लाल तिखट आणि जिरं, ओवा आणि आवश्यकतेनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. धना पावडर 1 चमचा. तर असं हे छान असं एकत्र मिक्स करून घ्यायचे. आता आपण मसाले टाकल्यानंतर नंतर आपण आता ठेचा केलेला हा हिरव्या मिरचीचा थोडा ठेचा टाकायचा 1 चमचा. याच्यातच आता आपण methichi Bhaji पण टाकून घेणार आहोत. साधारण 1 चमचा आपण इथं मीठ टाकून घ्यायचं आहे. या मिठाला पण याच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये तर आपण हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. तर methichi Bhaji पण ह्या पिठात आपण चांगली मिक्स करून घ्यायची. हे सगळं साहित्य असं पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे, एकत्र करून घ्यायचे सर्व. म्हणजे भाजीला पण आपलं ते पीठ आणि सगळं मसाले लागले पाहिजे, तिखट वगैरे टाकलेलं. हे अशा पद्धतीने ते बघू शकता. तर आता याच्यामध्ये आपण असं थोडं थोडं पाणी टाकून हे असं घट्ट घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीने. एकदम पाणी ओतायचं नाही, थोडं थोडं टाकायचं आहे लागेल तसं, आणि असा घट्ट गोळा मळायचा आहे आपण पोळीचं पीठ मळतो त्या पद्धतीने. इथे बघू शकता असा छान असा आपण methichi Bhaji टाकून सगळं तिखट मीठ सगळं टाकून याच्यामध्ये आपण असा घट्ट गोळा बनवून घेतलेला आहे. आता याचे आपण पुऱ्या पण करू शकतो किंवा पराठे पण करू शकतो, आपण समजा दशमा पण होऊ शकतो. त्याच्या 2-3 प्रकारचे आपले तयार होतात. तर याला आपण आता पराठे करून घेऊयात मेथीच्या भाजीचे.
असा एक छोटा गोळा घेऊन असे लाटून घ्यायचे. आपण याला धपाटे म्हणू शकता किंवा मेथीच्या भाजीच्या दशम्या पण म्हणू शकता. तर असं लाटून घ्यायचे आणि शेकून घ्यायचे. इथे अशा पद्धतीने शेकून घ्यायचे. असे छान आपल्या मेथीच्या भाजीचे धपाटे करून घ्यायचे. वरून त्याला तेल लावून घ्यायचे छान. याच्यासोबत आपण शेंगदाण्याची चटणी किंवा दह्याची चटणी पण करून खाऊ शकतो. कोरडी चटणी किंवा पातळ चटणी पण खाऊ शकतो. तर अशा पद्धतीने तुम्ही पण मेथीच्या भाजीचे पराठे नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास, रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्थ रहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. इथे बघू शकता असे छान आपले मेथीचे पराठे तयार झालेले आहेत. तर अशा पद्धतीचे पराठे तुम्ही पण नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास, रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा.